पेठ नगर पंचायत इथं सर्वपक्षीय यांच्या वतीनं कोहिनुर नेते अजित दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांना पेठ तालुक्याच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. अजित दादा हे अकरा वेळा अर्थसंकल्प, विक्रमी सहा वेळा उपमुख्यमंत्री भूषवणारे. त्यांच्या अकाली जाणं हे राज्याच्या विकासासाठी नुकसानकारक आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीत सहकारी क्षेत्रात त्यांनी दिलेलं विशेष योगदान ऐतिहासिक आहे. अजित दादा हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जमिनीशी जोडलेले नेते, महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी सदैव तत्पर असणारे कष्टाळू व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जायचं. त्यांची प्रशासकीय कामाची जाण आणि गरिबांच्या कल्याणाची तळमळ उल्लेखनीय असायची. असं दादा आमच्यातून निघून जाणं ही दुःखद घटना आहे. पेठ तालुका नगरपंचायत इथं सर्व पक्षीय राजकीय नेते, पदाधिकारी, नगरपंचायत नगराध्यक्ष, नगरसेवक, व्यापारी वर्ग, सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, कर्मचारी वृंद, ग्रामस्थ, पेठ तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थितांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
अजितदादांवर प्रेम करणारा सर्वपक्षीय नेते मंडळी, सर्वपक्षीय अध्यक्ष, सचिव, चेअरमन, सरपंच, उपस्थित सर्व व्यापारी मित्र, बंधू आणि भगिनींनो, जिल्हा परिषदची निवडणूकची रणधुमाळ चालू झालेली असताना पुणे जिल्हा परिषदची निवडणूक होती. बारामतीमध्ये अजितदादांचा जिल्हा परिषदचा प्रचार दौरा होता. त्यानिमित्त दादा प्रचार दौऱ्यासाठी येत असताना काळाने घाला घालून या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व अजातशत्रू अजितदादा सारखा एक कर्तृत्ववान पुरुष या महाराष्ट्राने, या देशाने गमावला. माननीय नामदार नरहरी झिरवाळ साहेबांच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्यामध्ये योगायोग आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय मुंबईत आम्ही, मी, संजय वाघ, आर डी गवळी, राजू भाऊ आणि संतोष डोमे साहेब होते. हजारो ते पाच हजार कार्यकर्त्यांची भीड असताना सुद्धा आम्ही झिरवाळ साहेबांना सहज विचारलं, साहेब दादा भेट देतील का? आम्ही तर म्हटलं इतर पक्षातलो. अरे दोन मिनिट थांबा. नरहरी झिरवाळ साहेब गेले आणि सांगितलं, साहेब पेठ तालुक्याचा आमचा आदिवासी शिष्टमंडळ आलेला आहे आणि तुम्हाला भेट भेटायच्या हे करतात. दादानी दोनच मिनिटात सगळ्या कार्यकर्त्यांना बाजूला ठेवलं आणि आम्हाला अँटी चेंबरला घेतलं आणि विचारपूस केली. आजपर्यंत माझ्या राजकीय जीवनामध्ये एखाद्या एवढ्या मोठ्या नेत्यांनी कधीही विचारपूस केली नाही. कुटुंबाची विचारपूस केली, शेती आहे का, बागायत आहेत का, जिरायत आहे, अशा पद्धतीने आपुलकीने हातात हात घेऊन आमच्यासारख्या सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्यांची सुद्धा दादानी विचारपूस केली. दादानी त्यावेळेला पक्ष नाही विचारलं, पण झिरवाळ साहेबांनी आवर्जून सांगितलं, साहेब हा शिवसेना तालुका प्रमुख आहे आपल्या पेठचा आणि महायुतीचा घटक आहे. आम्ही पाच जण होतो. झिरवाळ साहेबांनी आम्हाला पाच मुद्दे दिले होते. आरडी असेल, संजय असेल, राजू गवळी असेल, डोमे असेल आणि मी. दादाने आम्हाला आवर्जून सांगितलं, मित्रांनो आता तर आपली सत्ता आलेली आहे, मी या दिंडोरी मतदारसंघासाठी तुम्हाला मी अर्धा तास नक्की वेळ देईल. अशा पद्धतीने दादाने दादा आपल्यातून जाणं हे सर्वसामान्य गरीब जनतेसाठी खूप दुःखाची बाब आहे. आठ वेळेला विधान भवनामध्ये जनतेचे प्रश्न सोडवत असताना आणि जनतेसाठीच आज प्राण दिला.
प्राणांतिक अपघात झाला. या महाराष्ट्राचा एवढा मोठा अभ्यासू नेता गोपीनाथ मुंडे साहेबांचं ते झालं, विलासराव देशमुख साहेबांचं ते झालं, प्रमोद महाजन जे असतील, आज आपल्यातनं काळाने घाला घातलेला आहे. दादा आपल्यातलं निघून गेलेला आहे, परंतु महाराष्ट्र आज वीस वर्ष मागं गेलाय असं तरी मला एक वाटतंय. मी माझ्या बोरवट गावाच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. ओम शांती शांती शांती.
उपमुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी आदरणीय अजितदादा पवार यांचं काल दुर्दैवी अपघाती निधन झालं. आम्ही बो करंजाळी या ठिकाणी दसऱ्या विधीला होतो. काही क्षणात आम्हाला फोन आला आणि ते महाराष्ट्रात काय घडलं कळलं का? मला त्यांनी सांगितलं, म्हटलं काय झालं? अहो अजितदादा आपल्यातून गेले. मला विश्वास बसत नव्हता. जो माणूस महाराष्ट्राला नाही तर देशाला हादरवून सोडणारा उमदा नेता आज आपल्यातून गेला. मला खूप दुःख झालं. पक्ष आणि ने बाकीचं काही असो, पण आपल्या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व होतं आणि महाराष्ट्रामध्ये एक विकासाची धुरा सांभाळणारा आणि विकास घडवून आणणारा असा महान नेता आपल्यातून निघून गेला. इतका दूरदृष्टीचा नेता. मी कधी कधी राजसाहेबांना ते बोलायचे, राजसाहेबांच्या सभेला लोक येतात, पैसे घेऊन पैसे देऊन येत नाही. म्हणजे बघा, विरोधी पक्षाच्या माणसाला सुद्धा मोठा करणारा नेता हा मी पहिला महामाणूस बघितलाय. आणि अजितदादा हे महाराष्ट्र नाही तर देशाचं नेतृत्व होतं. कारण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सहा वेळा उपमुख्यमंत्री होणारा हा पहिला नेता आहे. थोड्याशा याच्याने हुलकावणी घेतली मुख्यमंत्री पदाची, परंतु आम्हाला वाटत होतं भविष्यात हा नेता महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होईल आणि देशामध्ये रा पवार साहेबांनंतर हा याचं नेतृत्व असेल. आणि म्हणून आज अतिशय मला विश्वासच बसत नाही, जी घटना घडलेली आहे, अपघात झाला का घातपात झाला याच्याबद्दल शंका आहे. कारण काही क्षणात चार मिनिटाच्या अंतरावर धावपट्टी आहे आणि तेवढ्यात अजितदादा त्या धावपट्टीवर त्यांचं विमान लँडिंग होणार होतं. अशा जे घट जी घटना घडली, कोणालाही संशय येतो का ही जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. कारण असा माणूस महाराष्ट्राला कधी भेटणार नाही. विकासाचा आणि अर्थ ज्याच्याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं जे विकासाचं अर्थसंकल्पीय म्हणजे देशा महाराष्ट्राला जो निधी देणारा असा नेता ज्याच्याकडे दूरदृष्टी होती, प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन कोणत्या हेडला किती पैसे द्यायचे, कुठल्या याला किती पैसे द्यायचे. आता मला तरी वाटतं कांबडी साहेबांनी सांगितलं वीस वर्ष महाराष्ट्र मागे जाईल. नक्कीच कांबडी साहेब महाराष्ट्र नक्कीच मागे जाईल, परंतु दादासारखा माणूस या महाराष्ट्राला कधी परत भेटणार नाही. कारण दादा एक उमदा नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व आणि धडाडीचा, कुणालाही न घाबरणारा असा महान नेता आज आपल्यातून निघून गेला. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पेठ तालुका आणि संपूर्ण पेठ तालुक्यातील आदिवासी बांधव, तमाम व्यापारी वर्ग, इथं असलेले सर्व समाजाचे सर्वांच्या वतीने मी दादांच्या पवित्र आत्म्यास नक्कीच ईश्वर चांगल्या ठिकाणी स्थान देईल, चांगल्या कुटुंबात जन्माला घालेल आणि त्यांच्या कुटुंबावर जे दुःख पडलेले आहे ते दुःख पेलवण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो अशी ईश्वरचरणी सर्व उपस्थित वतीने परमेश्वराला प्रार्थना करतो, थांबतोय.
लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं काल अपघाती निधन बारामती या गावी आपल्या कामानिमित्त जात असताना त्या ठिकाणी अपघात झाला आणि संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये अत्यंत असे दुःखजनक अशी घटना घडली. आपण बारामती या ठिकाणी जाऊ शकलो नाही किंवा अंतर खूप होतं, परंतु आपण या ठिकाणी आज पेठ तालुक्याच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने, सर्व नेत्यांच्या वतीने आपण या ठिकाणी आज श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. दादांना खऱ्या अर्थाने ही एक मोठी मानाची श्रद्धांजली आपण या ठिकाणी करणार आहोत. आदरणीय अजितदादा हे किती स्पष्ट वक्ते होते हे संपूर्ण देशाने आणि राज्याने पाहिलेलं आहे. कधीही आडावेडा न घेता कामासाठी, शब्दासाठी आणि कुठल्याही दिलेल्या शब्दासाठी हजरजबाबी असलेले हे व्यक्तिमत्व. आदरणीय दादांचं वय हे अतिशय अल्प आहे असं मी म्हणतोय की आज आपल्याकडे माणूस जगण्यासाठी शंभरही गाठू शकतोय आणि सहासष्ट वर्ष म्हणजे अजून त्यांना खूप असा वेळ होता की ते दीर्घ आयुष्य आपल्यासाठी काम करू शकले असते. दादांचं वय हे कालच्या दिवशी ज्यावेळेस त्यांचा अपघात झाला त्यावेळेस सहासष्ट वर्ष सहा महिने आणि सहा दिवस अशा प्रकारचं त्यांचं हे आयुर्मान झालं. दादांनी किती या देशासाठी, राज्यासाठी कशा प्रकारे काम केलं, ते तब्बल सहा वेळा उपमुख्यमंत्री होते आणि त्यांनी सगळ्यात जास्त उपमुख्यमंत्रीपद भोगण्याचं या राज्यामध्ये काम त्यांनी केलं. आठ वर्षे आणि चौऱ्याऐंशी दिवस त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून या राज्याचं काम केलं. दादाचा अर्थसंकल्प आणि अर्थमंत्री म्हणून अतिशय मोठा अभ्यास होता.
मग महायुतीच्या सरकारमधील मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, कुठलाही मंत्री अडचणीत येणार नाही याची काळजी दादांना होती. जेव्हा समोरचा माणूस जेव्हा एखादा प्रश्न विचारत होता तेव्हा दादा हजर जबाबीपणाने त्यांचं उत्तर समर्पकपणे उत्तर देत होतं. काल एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी आवर्जून नमूद केलं की असा नेता या देशामध्ये, या राज्यामध्ये होणं अशक्य शक्य नाही.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.